तो रोख संघाच्या प्रांगणात पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय.
पाटील काय माहिती असं चांगलं मस्त असतं, भरोसा आहे.
मात्र रिक्त हस्ते परतलाय. आता त्याला मात्र प्रत्युत्तर असणार रोठ संघाकडनं. दहा नंबर झिरो नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू आशिष मोरे. पाहूया आशिष मोरे चांगला चढाईपटू म्हणून त्याचं पाहिलं जातं. पाचात एक अशी लढत, अर्थातच बोनस गुण ऑफ असणार, अर्थातच त्याला खेळाडू टिपण्याचा मात्र प्रयत्न करावा लागणार. बोनस गुण नसल्यामुळे तो धोका पत्करतोय की रिक्त हस्ते परततोय. पाहूया आशिष मोरे खरोखर मात्र काही धोका न पत्करता आशिष मोरे मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला मात्र प्रत्युत्तर सुचित पाटील अर्थातच चकू. पाहूया आपल्या संघासाठी अनेक वर्ष त्यांना देखील अनेक मैदानाचा ज्याला अनुभव आहे असा सुचित पाटील. पाहूया आपल्या संघासाठी, कारण बोनस गुण ऑन असणार, याचा अर्थ बोनस गुण देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार की गडी टिपण्याचा प्रयत्न करणार, हे मात्र या चढाईमध्ये समजणार. पाहूया सुचित पाटील, पाचास एक अशी ही लढत. सुचित पाटील हा देखील अनेक अनेक मैदानं त्यांनी गाजवली असा सुचित पाटील मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाचास एक अशी लढत, अर्थातच बोनस गुण ऑफ, अर्थातच त्याला कोणत्याही परिस्थितीत गुण टिपावाच लागणार, कारण बोनस गुण ऑफ असल्यामुळे बोनस गुण धोकाच पत्करावा लागणार तो बळी मिळवण्याचा. पाहूया मात्र काहीसा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र कोपरा रक्षक एवढा मजबूत असल्यामुळे त्याला काही धोका पत्करता आला नाही. आता मात्र चढाई असणार टीम बहुजन आणि आता मात्र ही खरी चढाई असणार, कारण कुठून तरी प्रयत्न पाहूया, प्रयत्न चांगला होता मात्र मात्र रोड संघाकडनं त्याला उत्कृष्ट पकड करण्यात आली. यापुढे होणारा सामना मैदान क्रमांक एक वर मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना रायवाडी वर्सेस करी आणि मैदान क्रमांक दोन साठी असणार मातृछाया गुरडूस वर्सेस वायुसुत ओढांगी. या चारही संघांनी तयारीत राहायचं आहे, चारही संघांनी तयारीत राहायचं आहे. आणि इकडे देखील इथे मात्र बिगर खरीवाला जेरबंद करण्यात आलं आणि आता मात्र आता पुन्हा एकदा चढाईला आला आहे तो निलेश पाटील. पाहूया आपल्या संघासाठी अनेक वर्ष अनेक मैदानं ज्यांनी गाजवली असा हा निलेश पाटील. आणि खरोखर निलेश पाटीलची चढाई खरोखर भयंकर पाहायला मिळते. लातीने गडी टिपण्याचा प्रयत्न होता, बघूया आणि बघूया गडी टिपलाय की नाही, कारण खरोखर प्रयत्न मात्र चांगला होता, मात्र जेव्हा चढाई पूर्ण होणार तेव्हाच आपल्याला समजणार की हा गुण बहुजीवन पेत्रेला मिळतो का.
लेफ्ट कॉलरला रोड हाताला
आणि खरोखर त्या सहा नंबरची जर्सी परिधान केलेल्या खेळाडूचा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांनी प्रामाणिकपणाने मान्य केलं की मला हो मला खरोखर टिपला होता आणि खरोखर निलेश पाटीलनी देखील शानदार चढाई करून लातेने गडी हा टिपला.
किती आलुशाला रोटी
तर तिथे दुसरा सामना सुरू असलेला समोर सुरू असलेला सामना चिंचमाता बोर्ली पंचायतन वर्सेस खारिकवाडा.
जास्त तो कोपऱ्या हाताला आहे बघ, तो आदर घेऊन आदर
एक दोन असं. अर्थातच अर्थातच दोन्ही मैदानात सुरू असणारे सामने अतिशय अटीतटीचे आपल्याला सामने पाहायला मिळत आहेत, कारण सर्व संघ सोळाच्या सोळा संघ हे तुल्यबळ संघ आहेत. कोणता संघ आपण नबळा बोलू शकत नाही, कोणी कुठलाही संघ मजबूत बोलू शकत नाही, कारण सर्व संघ जे आहे सोळाच्या सोळा हे सोळाच्या सोळा संघ मजबूत. कारण खरोखर सहा लवकरात लवकर आपल्या संघ ज्या अटीतटीच्या जशी लढत पाहायला पाहिजे, प्रेक्षकांना जशी लढ बघायला पाहायला पाहिजे तशी लढाई नक्कीच पाहायला मात्र मिळणार.
एकच पॉईंट दिला, एक दिला, परत एक दिला.
तिकडे देखील एक शानदार चढाई करण्याचा प्रयत्न होता, मात्र जेरबंद करण्यात आला हे चढाईपटूला. तर इकडे सामना मात्र पुन्हा सुरू होतोय. दहा नंबरची जर्सी परिधान केला हा खेळाडू, मी मगाशीच बोललो होतो, दहा नंबर अर्थातच भारताचा ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं असा सचिन तेंडुलकर यांनी जी जर्सी परिधान केली होती तोच तो दहा नंबरचा. आता मात्र त्रुटीत काळाचा आरंभ, कारण सामना खरोखर अटीतटीच्या अटीतटीचा चालू आहे. याचा अर्थ त्रुटीत काळाचा आरंभ केला. आता मात्र ओंकार मिस्त्री चार नंबरची जर्सी परिधान केला हा खेळाडू मात्र उजव्या हस्ते परतला आणि इथे पुन्हा एकदा आपल्याला चढाई पाहायला मिळते ते निलेश पाटील यांची. पाहूया पाचात एक अशी लढत, अर्थातच कुठेतरी खेळाडू टिपण्याचा प्रयत्न करावा लागणार आणि तिसरी चढाई असल्यामुळे कुठे चढाई तिसरी आणि आता खरोखर एक चांगली पकड मात्र पाहायला मिळाली रोड संघाकडनं.
लगेच थंडी आज घाण प्रॅक्टिस केली माहिती काय? इथे दावळा थंडी लागते त्याच्यात.
खरोखर मित्र एक चांगला निलेश पाटील सारख्या चांगल्या खेळाडूला पकड एवढी सहज पकड खेळाडूंनी केली, खरोखर एकीचं बळ मात्र दाखवलं.
आपल्या गावाला
कृपया ज्यांनी स्प्रे नेले असतील त्यांनी व्यासपीठाकडे आणून द्यायचं आहे. आता मात्र धीरज करविले एक नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू, एक शानदार चढाईपटू ज्यांनी देखील अनेक मैदानं याच्या आधी गाजवली आणि खरोखर एक चांगला खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, एक गडी खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं असा हा धीरज करविले. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, किती गुणांची चढाई करतोय. मात्र सामना मात्र मध्यंतरासाठी थांबला. मध्यंतरापर्यंत चार सहा, अर्थातच रोख रोख संघ हा दोन गुणांनी आघाडीवर, तर पेझारी संघ हा दोन गुणा पिछाडीवर. पण मात्र मध्यंतरानंतर पाहण्यासारखं असणार, कारण अजूनपर्यंत जेवढे सामने झाले ते
प्रभू असेल पाणबादेवी रायवाडी विरुद्ध जय हनुमान सरी. आपण.
सज्ज राहा, आपल्यासाठी हा दुसरा पुकार आहे मैदान क्रमांक एक वर खेळण्यासाठी. तर कबड्डी म्हटलं की डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार. अहो डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार आणि तापलेल्या या भुईचा मार आणि तरी कोणी ना घे माघार, असा हारजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर, अरे चिडून असला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. खऱ्या अर्थाने असा हा कबड्डीचा खेळ आपल्याला पाहायला मिळतो. तर मैदान क्रमांक दोन वर उडवण माती आणि फुगवण छाती खेळाडू निघाला चढाईसाठी. यावेळेस मात्र अनबिलिव्हेबल खेळ पाहायला मिळतोय. काय जबरदस्त थाय होल्डसाठी जम लगावली गेली वादळ खारीकवाडा संघाच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने बहारणारा खेळ पाहायला मिळतोय खारीकवाडा संघाच्या माध्यमातून जबरदस्त खेळ. आता मात्र मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. दोन गुणांची आघाडी निश्चितच मध्यंतरापर्यंत रोड संघाकडे असेल. चढाईसाठी आता मात्र नितीन पाटील आपल्याला पाहायला मिळतो. एक जबरदस्त मोहरा खऱ्या अर्थाने याच मैदानावर ज्या खेळाडूने बाईकच्या स्वरूपामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवला तोच नितीन पाटील आता मात्र चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. सहा सहा विरुद्ध एक अशी लढत असेल. ती लढत देण्यासाठी नितीन मात्र सज्ज झालेला. यावेळेस मात्र डबल थाय होल्ड पाहायला मिळते. सिंगल थाय मध्ये जंप लगावली गेली केतनच्या माध्यमातून आणि मात्र एक सक्सेसफुल टॅकल. तर मैदान क्रमांक दोन वर मात्र हाहाकार ओंकारच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. एक धगधगता अंगार मात्र त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा संघाच्या माध्यमातून ओंकार मेस्त्री. चढाईसाठी आता मात्र धीरज खरिवले चारास एक समीकरण असताना चढाई करतो. चार खेळाडू मैदानामध्ये असेल, गुण मिळवणं धीरजसाठी सहज शक्य होणार नाही, परंतु सुचित पाटील अजून देखील मैदानामध्ये असेल. हे वादळ जोपर्यंत मैदानामध्ये आहे ना तोपर्यंत चिंतेची बाब नसेल नवजीवन पेझारी. पाठीराख्यांना अजून देखील त्या ठिकाणी आशा असतील की हा खेळाडू मैदानामध्ये आहे, आमचा सुचित जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत आम्ही चिंता करणार नाही, कारण वाघ तो वाघच आणि भडकला तर आगच, असं चित्र आपल्याला पाहायला मिळते. चढाईसाठी यावेळेस सनी भगत युवा कबड्डी सिरीज मध्ये ज्या खेळाडूने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं ज्याने प्रतिनिधित्व केलं, असा जबरदस्त मोहरा सनी भगत रोड संघाच्या माध्यमातून चढाईसाठी पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक सात वेळकाढ धोरण आजमवताना त्या ठिकाणी वेळेचा पूर्णतः वापर करतोय आणि मध्यरक्षक सुचित पाटीलच्या संघाविरोधात मात्र ठाण्या वाघाप्रमाणे मध्यरेषेवर उभा राहून खऱ्या अर्थाने दर्शवतोय की होय मी कोपरक्षकाला टिपलाय. प्रत्युत्तरादाखल आता मात्र पुनश्च एकदा सुचित पाटील थर्ड रेड असेल तिसरी चढाई. यावेळेस मात्र रिक्त हस्ते परतायचं नाहीये. स्वप्नील आणि सनीची जोडी मात्र मैदानामध्ये असेल. गुण मिळवणं तितकंसं सोपं होणार नाही, परंतु अनुभव आहे बघा, ही शृंखला भेदणं या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडूंना अशक्य झालेलं आहे. सनी आणि स्वप्नीलची एक अभेद्य अशी फळी पाहायला मिळते.